जीवे जीवे आला, जीवा जीवा आलाय बोलतो. हम्म हा. खाज आता बनवतायत. आता हे खाजं कसं बनवलं जातं ते बघा. हे जे एकदम सुखे ड्राय आहेत. हे बेसनचे शेव असतात ना, बेसनचे शेव असतात ना, हे हे फक्त बेसनचे शेव असतात. त्याच्यात नंतर मग तो गुळ कडवलो जाता. तो गुळ कडवल्याने का ह्याच्यात टाकल्याने आणि मग ह्याच्यात परतत राहतात. आता हे परतल्याने की मग हे असं होतं खाजा सुखा होईपर्यंत. एक दोन काय बावतार एक आ दोन आ आणि ह्यो एक मोठो. हा इले आहेत बाबा, हेंगा घेऊन इलोय होता, माका घेऊन इलेत ते, मी नाही तेंका घेऊन इलय एवढं. हम्म जेवण जेवण चालू असा मंदिराच्या मागच्या बाजू. आणि हे असं दिंडी चालू आहे सध्या. तर नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतोय. आज आपण आलो ना तर तो गाव असा बुरंबावडे. आणि बुरंबावडे हे जो गाव अं, साधारणतः आपल्यापासून नाही बोलत तर चाळीस पन्नास किलोमीटर लांब असं गाव असा. पण मग आपले नातेवाईक वगैरे किंवा म्हणजे जत्रा किंवा सप्ताह, तर या सप्त्यासाठी खास आम्ही बुरंबावड्यात येतो. तर आपल्या देवगड तालुक्यातलाच ह्यो एक गाव असा, साधारणतः दहा किलोमीटर, सात ते दहा किलोमीटर सरळे असा. आणि तरी देखील ह्यो तालुका देवगडमध्ये म्हणजे देवगड तालुक्यात पडणारा गाव असा. तर आपण आपण हैसर जे इलाव ना तर याची थोडीफार माहिती घेऊया, कारण आपली जी मंदिरं आहेत कोकणातली, जी देवस्थानं आहेत, त्या देवस्थानां काय ना असं एक साखळी देवस्थान वगैरे मानलं जातात. आणि आपले जुन्या ज्या देवता असतात त्या अजून आपण प्रस्थापित केल्या किंवा ते अजूनपर्यंत शाबूत ठेवलं असावं. तर मग आपण कोणाशी चर्चा करायची आहे ना ती मी तुमका सांगतोय. आपण थंयसर जाऊया आणि त्यांच्यासोबत चर्चा करूया. चला.
तसंच ह्यो जर प्रयत्न आवडलो तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. चला बघूया जरा जाऊन. तर आपण मंदिरातील आहो ना, तर मंदिरात आपल्या गावनळकर काका भेटलेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. तर मग मगाशी मी तुमका विचारलंय ना की मंदिर आहे ना किती वर्ष जुना किंवा काय मंदिराची व्यथा, तर मग तो जरा सांगचाल तुम्ही.
तर जुना, फार जुनं मंदिर आहे, म्हणजे आमच्या वडिलांच्या वेळच्या अगोदरपासून, आजोबांच्या वेळच्या अगोदर, आमचे दोन तीन पिढ्या तर आम्हाला तर माहिती आहे, पण त्याच्यापूर्वीच आहे.
सांग. हा हा
आणि त्याची आख्यायिका अशी आहे की ह्या गावामध्ये नार्वेकर नावाचं एक घर होतं आणि त्यांची एक गाय होती.
हा हम्म
तर ती गाई मिळाली तर दूध घरात द्यायची नाही आणि ती रानात यायची.
हा
ती म्हणायची घरात का दूध देत नाही, म्हणून ती इकडे रानात यायची.
अच्छा
तर ते एक दिवस मालक त्यांचा पाठीमागून आला. असा मालक पाठीमागून आला आणि बघतो कुठे गाय गेली.
हा हा
तर ती अशी या रानामध्ये ती चरायला आली होती आणि तिथे एक असं पाषाण होतं, ते हे पाषाण, आणि त्या पाषाणावरती ती येऊन हां चालेल
हा बरोबर. अच्छा, सडा द्यायची, सडा टाकायची, धार लागायची दुधाची.
धार लागा, दुधाची धार लागायची. तर मग त्या माणसाने ते बघितलं, तर म्हटलं अरे असं असं हे आहे की तिथे जाऊन आमची गाय आपली ते दूध देत नाही, घरी दूध देत नाही, पण तिथे जाऊन ती दूध देते.
हा
तर लोकांना त्याने सांगितलं असं असं. मग ती लोकांना माहिती पडली की बाबा आपली गाय दूध देत नाही, म्हणजे ती त्या ठिकाणी एक पिंडी आहे आणि त्या पिंडीवरती ती धार सोडते,
हम्म हा
पिंडीवरती ती धार सोडते.
बरोबर आहे.
मग लोकांना असं वाटलं, लोकांना म्हटलं की काहीतरी हे अघटित असं आहे.
हा
आणि मग तिथे बाबा देव आहे म्हणजे तो पाषाण मिळाल्याच्या नंतर आपला तो हिंदू लोकांचा देवच असतो. तर मग ती सगळी लोकं येऊन तिथे नमस्कार करून नंतर मग त्या लोकांनी, त्यावेळच्या लोकांनी ते देऊळ उभं केलं.
हा
ते साधं देऊळ असं होतं. त्याच्यानंतर त्याचा जीर्णोद्धार त्या लोकांनी केला. म्हणजे त्यावेळेला सिमेंट बिमेंट पण वगैरे असं थोडंसं मोठे मोठे दगड असायचे, सिमेंट कमी असायचं, नुसत्या चिऱ्याच्या ने बांधून हा ते त्यावेळेला त्यावेळेला आणि मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग सिमेंट झालं तर तो त्याचाही पुनरुद्धार झाला.
जराच्या हा हा
त्यावेळेला नुसतं असं घु घुमट होतं
हा
दगडांचं असं बांधून बांधून.
दगडांचं बांधून. हो हा हा
मग शिवाजी महाराजांच्या वेळेचे कसे जुने किल्ले असायचे आणि त्याला हे असायचे दगड, तशा प्रकारचे ते होतं. आणि त्याच्यानंतर परत ते जुनं झाल्यावर ते परत हे केलं, परत त्याचा जीर्णोद्धार परत झाला, मोठा परत केला.
जीर्णोद्धार पुन्हा झाला. हा
आणि परत केल्याच्या नंतर आत्ता हे चार वर्षामध्ये हे नवीन देऊळ आम्ही बांधलं.
अच्छा, हे चार वर्ष झाली की हे व्यवस्थित प्रस्तावित.
चार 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 पाच नाही, चार वर्षापेक्षा जास्त झालं मला वाटते, सात आठ वर्ष तरी नक्की झाले असं मला वाटतं.
हा
ते म्हणत होते पण ते तसं नाही आहे, कारण मी इथे होतो त्यापासून तिकडे गेल्यावर मला दहा वर्ष झाली आहेत.
अच्छा, चार वर्ष झाले.
आता अर्थ त्याच्या अगोदर म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की आठ दहा वर्ष तरी नक्कीच झाली.
अच्छा, हा, अच्छा, ठीक आहे. तुम्ही जी माहिती दिलात त्याबद्दल धन्यवाद. आणि आता आपण हैसरना जाऊ, मी मग थोडंसं बाहेरचं वगैरे घेतो आणि मग सांगतो तुमका.
आभारी आहोत. कोणाचे करायलाच लागतं.
तर मग मंदिराच्या ठिकाणी बरं,
कुठला तरी हे ठेवतो म्हणजे तशा प्रकारचं ते आहे.
बरोबर. हा हा हा, म्हणजे त्यावेळेच्या देवता होत्या त्यांना ते स्थान त्यांचं ठरवून दिलेलं आहे स्थान.
त्या त्यावेळेस हा दिलेलं आहे.
तर त्याच्याच आपण जर बघितलं तर मग हे मेन गाभारा असा गांगेश्वरांचा मेन गाभारा हैसर फुलांनी सजवलेलो असा आज. आणि त्याच्या मागच्या बाजूक हैसर एक देवी असा, तर त्यांचो मांड बोललं जातं, मांडच बोललं जातं ना, बरोबर?
हो हो.
हा, तर मग तो हैसर असा. आणि त्याच्या व्यतिरिक्त अजून असत ते दाखवतोय बघा तुमका जेव्हा. आणि हैसर
ही ही पिंडी जुनी त्यांची त्यावेळची त्यावेळची असं
त्यावेळेसची, हा, तर जी महादेवाची पिंडी होती सर्वात जुनी ती हैसर प्रस्थापित असा आणि ती पण गांगेश्वरांच्या डाव्या बाजूक असा, बरोबर.
डावा बरोबर.
आणि याच्यामध्ये हे जे देवता असत ते,
म्हणूनच ती का डावा बाजू का देतात ते, कारण त्यावेळेला जुनं असतं ना, तर आपण कौल प्रसाद घेताना पण डावी उजवा वगैरे घेतो का, तर तशा पद्धतीने ते बसवलेलं असतं.
हा बरोबर, हा हा हा, अच्छा, बरोबर आहे. डावी उजवी वगैरे बाजू घेतली जाते, बरोबर आहे ते.
उजव्या आपण बाजू घेतो की नाही त्या पद्धतीने, म्हणजे ते पूर्वीची काहीतरी आठवण किंवा काय त्यांचे, मग त्यांना उजवायचं किंवा तर ह्या दिवशी ज्या दिवशी हे देवस्थानाचा कार्यक्रम असेल त्या दिवशी त्यांना तो गोळा घालतो.
हा हा हा, बरोबर आहे, चालेल, ठीक आहे. जर आपण हैसर निघाला तर मग बाजू मेन असा, तर हैसर दाखवतो तुमका.
इथे आणि त्या बाजूला पण तिकडे त्या बाजूला पण
बरं, आपले जे
पाव ती पावना पावना देवी, ती भगवती आहे.
अच्छा, ही पावना देवी आहे, त्याच्या बाजू काय ती भगवती आहे मधली.
हा इकडे आहे ना ती मंगलासारखी पांढर आहे. हा मधली
अं, काय सांगितलं?
मंगलावासाची पांढर म्हणतात.
मंगलावासाची पांढर आहे.
हा
तर मग हैसर बघितला तर मग सगळ्यात पहिली म्हणजेच गांगेश्वराच्या उजव्या बाजूक जी आहे ती सगळ्यात पहिली पावनाई देवी आहे, नंतर मग मंगलावासाची पांढर आहे आणि नंतर ही भगवती देवी मोहमाया आहे.
हा पा पावना देवी आहे पांढर आणि मूळ माय.
अच्छा, मोहमाया आहे सर. बरं, हे जे देवी देवता असतात ना, तर त्यांचे जागरूक देवी देवता असतात किंवा ही देवस्थान असतात, त्यांचं हे उदाहरण असतात की हे जो नारळांचो म्हणजेच नवस फेडले जातात ना, त्या नवस फेडल्यानंतर हे जो नारळांचो ढीग लागतो ना, त्याच्यावरनं समजता की बाबा खरोखर हे जागरूक देवस्थान किती आहे ते.
होय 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 हां होय बरोबर बरोबर
जेवढ्यांचे नवस पूर्ण झाले तेवढ्यांनी हे खाना नारळांनी ओटी भरलेली असा. मग ती मंगलावासाची पांढर असू दे
पांढर नाही ते तिची माया असू दे, मूळ माया असू दे किंवा
मग किंवा पावनाई देवी असू दे, त्याच्यासोबत मग गांगेश्वर माता असत आणि त्या बाजूक तिकडे कोण असत?
होय ते तिकडे त्या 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 डाव्या बाजूला जे आहेत, डाव्या बाजूला तो त्याचा त्याला त्याच्या बरोबर असणारे जे व्यक्ती आहे, म्हणजे आता कसं कसं असतं, आपण एक समजा राजा असतो, तर राजा ज्या वेळेला जातो त्याच्याबरोबर किंवा काय करतो, तर त्यावेळी त्यावेळेला त्याच्या बरोबर असणारा जो त्याचा सेनापती से- सेनापती असतो.
हा एक मिनिट चला. हा हा सेनापती. अच्छा, बरोबर आहे.
हा, तर तशा तशाच प्रकारचं तशाच प्रकारची त्यांचे असणारे, हा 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 त्याच्याबरोबर
म्हणजे ह्यांना राखणदार, ठिकाणदार किंवा अं, दांडेकरी वगैरे असे.
दांडेकरी, हा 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 तर त्यांना असं पण हे ते त्याच्या त्याच्यातलं बारा पाचा बा बारा पाचाचा जो अधिकारी असतो, अधिकारी ते ते त्यांच्या बरोबर आहे.
बरोबर. हा हा बारा पाचाचा अधिकारी जो आहे तो ते त्यांच्या बरोबर आहेत. म्हणजेच डाया बाजूक बारा पाचाचे अधिकारी जे बोललं जातं, मग त्यात ठिकाणदार, राखणदार किंवा दांडेकरी किंवा इतरही देवता असतात, तर मग ते हैसर प्रस्थापित असतात.
होय. आता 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 नवीन आमच्या सुद्धा त्यावेळेला हे करतो.
आता जसं बोललो ना तसं हैसर मगाशी पण सांगितलं होतं, तसं हे स्थान जे आहे ना तर मग दांडेकरी बोलतात, तर मग ते दांडेकरी देवता जे आहेत ना त्यांचं स्थान असं आहे. आणि मग पुढे मंदिरात असा आतमध्ये जाऊया. चला आता आपण हैसर असं भावई देवी, आपण भावई देवी, हा भावई, बरोबर, भावई देवी.
भावई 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 हा भावई
आणि ही भावई देवी आहे ना आपण बघितलं वरेरीत, वरेरीची जी ग्रामदेवता असा ती असा भावई देवी.
हा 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 ती भावई
याच्यासोबतच ही आपल्या तळवड्यात पण प्रस्थापित असा पावनाई देवी मंदिराच्या बाजू भावई देवीचा मंदिर असं, सोबतच आपल्या थैसर पण गांगेश्वर असत आणि त्याच्यासोबत आकार ब्राह्मण आणि इतर देवता असत.
अच्छा. हा हा अच्छा.
तर मग हे कसं की हे जे सगळे देवता असत ना हे कोकणात तुमका कारण ते प्रस्थापित झालेले आहेत. तर ते त्यांनी गाव प्रस्थापित केल्याने किंवा मग अशी श्रद्धा असा की त्यांच्या आस्थेवरती हे गाव उभे राहिले असत आणि जेव्हा जेव्हा गावावरती संकट येईल तेव्हा तेव्हा ते हाकेक उभे राहिलेले असत. आत्ता पण जेव्हा तुम्ही चांगली कामं करू घेशाल, चांगले कार्य करू घेशाल, तेव्हा सगळ्यात पहिले देवांकडून कौल घेतले जातात आणि मग कामांका सुरुवात केली जातात. तर असे हे ग्रामदेवता असत किंवा कोकणातले गावातले देवता असत. तर मग त्यांका आपण जेवढो मान सन्मान किंवा जेवढी आदर असा, जेवढी श्रद्धा असा, तेवढी तुमका कोकणाशिवाय काही भेटायची नाही. चला तर मग आपण हैसर ना आता निघूया.
जो असणारा एखादा असतो तरच ते घडते ना.
हा बरोबर आहे.
सात्विकपणा जर असेल तरच ते ही असली गोष्ट घडू शकते.
हा बरोबर आहे.
तर मग त्याने ती जे पाषाण होतं त्याच्या समोर तिथे ज्या वेळेला ते पाषाण दिसल्याच्या नंतर इथे त्याने काय केलं, तो इथे त्या देवतेच्या आराधनेला बसला काय, आणि त्याची त्याची जी समाधी,
हा बरोबर आहे. हा त्या भक्ताची समाधी समाधी.
त्या भक्ताची समाधी, ते हे पाषाण.
अच्छा अच्छा. जसं बोललं जातं ना की आता ह्याने सांगितलं नाही, तसंच सगळ्यात पहिलं तर ती जे पाषाण होतं, त्या पाषाणाजवळ जे भक्त होते त्यांची जी समाधी आहे ना ती हैसर असा मंदिराच्या समोरच असा. आणि जर बघितलं तर मग आपल्या कोकणात हे जे मंदिर अगदी म्हणजे कोकणातले जे सण असत, उत्सव असत, मग ते हरिनाम सप्ताह असत, म्हणजे सप्तो असत. आम्ही जर सरळ सरळ भाषेत सप्तो बोलतो किंवा त्याच्या व्यतिरिक्त आम्ही बोलतो तर मग वर्धापन दिन. आणि नॉर्मली बोललं जातं की आम्ही जत्रा. तर हे गावाचो एक उत्सव असा, जत्रा भरली जाता, ती हैसर आज आपल्याक बघूक मिळाली आहे. चला जरा भजन चालू होता ना, भजनची सुरुवात आपण घेऊया आणि मग हैसर ना निघूया ना आपण. चला दाखवतो त्यांका.
पुन्हा सुरुवात झाली असा भजना. आपण थैसर ना आता जरा पुढच्या बाजूला. तर मग भजनप्रेमी जे बघता ना, तर मग आपल्या खायसर प्रत्येक वेळेस भजनप्रेमी बघूक मिळतात. आणि हे जे भजनप्रेमी असतात हे पूर्ण मंदिरात असतले, जिकडे बघशाल तिकडे तुमका हेच बघूक भेटणार असतात. तर हे जे एकदा आस्था लावून बसले किंवा बसले हा हा तर मग आपला जे आता सध्या मंदिरात असं या मंदिराची बघितलंच तर मग तुमका समजा मंदिरात सगळीकडे नुसता भजन आणि देवाचं नामस्मरणच केलं जातं, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय नाही. जिकडे तिकडे गर्दी असा. आणि हे बघा विद्युत रोषणाई जी केलेली असा ना ती अशी असा बस. तर आपण हैसर आता जे बघताव ते सगळीकडे तुमका खाजा दिसणार आहे. आणि मगाशी मी ज्या ठिकाणी बघत होते ना थंय त्यांनी आता खाजा गूळ टाकल्यानंतर परतणार असणार. हा तर मग आपण ते बघून घेऊया आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर ज्या काही गोष्टी असतील ना त्या आपण थंयसर बघून घेऊया. पण मग थोडंसं टाइम असा, चला फिरून घेऊया जरा. आता पुन्हा हे तुम्ही जे टाकता ते काळे तीळ टाकले जातात. आला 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 जेजुरून आणलास तुम्ही आज. आणि हे आता गुळ परतता असं हे सर वास येता, गुळ आणि आल्याचा वास येता, अगदी खमखमीत आहे ना. आणि त्याच्यानंतर हे साधारणतः पंधरा मिनिटं परतत राहणार. तर फर्स्ट प्रोसेस ही असा हैसर ना मागे हैसर, आणि त्याच्यानंतर मग ती अरे हा खाजा रेडीचा मिळता ना तेका पण लय मेहनत असा हाय लाईव्ह असं. हा म्हणजे तेच असत ते शेव असत, मेन जे पहिले शेव असत ना बेसनचे ते असत ह्याच्यात, हे बघा. आणि मग ह्यांच्या हीच प्रोसेस चालली असा, ही प्रोसेस फार जुनी असा आधीपासून. पण मग ह्या अशा पद्धतीने जे बनवलेला खाजा असा ना ते खाजा खाण्यात चव असा वेगळी किंवा ते एक समाधान असा, तृप्त होता आत्मा त्याने. चला पुढे जाऊया ना.
शाळेची दिंडी इली आहे. ही दिंडी आता बरेच लेट झाली तरी पण. आणि याच्यात सगळ्यात पहिला महत्वाचं म्हणजे बैलगाडीतून आली याचा एक वेगळा काहीतरी भोग मिळाला आहे सर आपल्या ह्या गावात. बैलगाडी ही प्रथाच गेली होती सर गावातून आणि ह्याच्या माध्यमातून बुरंबावडे गावचे जे हे सप्ताह असतात त्याच्या माध्यमातून आज आपल्याला भोग मिळाली असं. पब्लिक दाखवू तर हे काय भरपूर झाली पब्लिक एवढी जी आहे ती. तर मित्रांनो आपण ऐसर आता चाललो, ऐसर संपवत आहे व्हिडिओ, म्हणून मग आपला रोजचं सांगणार, रोजचं मागणार आणि रोजचं करा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम I D follow करूचा असाल तर कोकणासाठी अंडरस्कोर काय पण या इंस्टाग्राम I D पण फॉलो करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय. मगाशी तुमका मी जी प्रोसेस सांगितलं होतं ना, त्या प्रोसेसमधली ही प्रोसेस आहे की गूळ जेव्हा कडवलं जाता म्हणजेच गरम केलं जाता, त्याच्यानंतर मग तो जे कांडके होतात म्हणजे जे आपण बेसनच्या कांड्या होत्या शेव, त्या शेवांवरती टाकलं जातं आणि असं परतत राहायचो जोपर्यंत गूळ थंड होत नाही तोपर्यंत. आणि हे साधारणतः पंधरा मिनिटापर्यंत असंच ते जास्त खुश होऊ नको फक्त एवढाच. तर ओ तुमचं नाव कसा? रमेश शांताराम निकम. खाजा बनवतात ना, खाजाची रेसिपी यांच्याकडनं आपल्याला बघूक मिळाली. आणि ही रेसिपी बरं बनल्यानंतर आपण जी आवडीन खातो ना, तर त्याच्यात आला टाकला जाता, हे काळे तीळ टाकले जातात आणि ती कांडकी आणि सोबत तो गूळ कडवून टाकलो जाता. तर मग हे ही पण एक कला, पाककलेतलं ही एक कला ह्यांची, ह्यांच्या अंगची आपण बघितलं. चला ठीक आहे.